श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी सेवकऱ्यांचे आपल्या वटवृक्ष स्वामीमय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वामीमय स्वागत आहे. आज मी मला आलेला स्वामीचरित्र सारामृताचे सत्य अनुभव आणि पारायण करताना जे काही मला अडचणी आले, पारायण करताना मला गावी जावं लागलं, का गावी जावं लागलं, यामागे स्वामींचा काय हेतू होता आणि पूजा मांडणी कसं करायचं आहे आणि संकल्प माझा काय होता, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळेल आणि तुम्हालाही माझ्यासारखा अनुभव नक्की येईल. आणि तुम आणि स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना जे काही प्रचिती येतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की नक्की पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं माझं खूप दिवसापूर्वी इच्छा होतं, पण ते मला काही झालंच नाही आहे. कारण त्याच्या स्वामींची ती माझ्याकडची परीक्षा होती काय हे मला माहीत नाही आहे. पण नंतर मी मनाशी पक्का ठरवलं आणि मी सहा डिसेंबरला मी स्वामी चरित्र सारामृताचा संकल्प सोडला एकशे आठचा आणि संकल्पयुक्त मी स्वामी चरित्र सारामृत चालू केलं. चालू करताना मला खूप भीती वाटत होतं की आता माझ्याकडनं होईल की नाही, कारण माझी मुलंही छोटे आहेत, घरचं काम वगैरे मला असं खूप प्रॉब्लेम होतं. त्यामुळं म्हणजे काय करावं मला समजत नव्हतं, कसं करावं. त्यासाठी निर्विघ्नपणे पार पाडावं यासाठी मी केंजळे दादा आणि ठाण्यात गोव्यातले एक दादा आहेत, म्हणजे पुजारी आहेत ते, त्या दादांना मी कॉल केला आणि मी त्यांना सांगितलं की मला एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे, त्यासाठी मला तुमचा आशीर्वाद आहे, मला काहीही नको आणि मला कोणती सेवा पण नको. तर त्या दोन्ही दादाने बोलले की काही नाही म्हणे, स्वामींनी तुमच्याकडनं करून घेणार आहेत आणि तुम्ही डोळे झाकून तुम्ही चालू करा म्हणे, काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुमची इच्छाही पूर्ण होईल. तर माझ्या मनात एक आशा होती की हां बाबा आता पूर्ण होणार, म्हणून मी एक आशेने चालू केलं. मग पूजा मांडणी कसं करायचं मी दादांना विचारलं, केंजळे दादांना पूजा मांडणी कसं करायचं हे दादांना विचारलं. दादांनी काय बोलले की देवघरामध्ये एक ना कळस मांडून ठेवा आणि तुम्ही संकल्प सोडाने करा. तर मी दादांना विचारलं की मग त्यातलं पाणी कसं बदलायचं, कारण आपलं आता ही सेवा संकल्पयुक्त म्हणलं की कमीत कमी तीन चार महिने तरी जातातच जातात. मग त्या दादांनी काही बोलले की कळस मांडून ठेवायचा आणि तो कलस म्हणजे असं जास्ती हलवायचा नाही, एकाच ठिकाणी ठेवायचा आणि आठ दिवसातून पाणी बदलायचं त्यातून आणि संकल्पयुक्त चालू करायचं. आणि दिवसातून मी त्यांना विचारलं की तू आपण दोन वगैरे करू शकतो का, मग हो म्हणे दादा काय म्हणे की तुम्हाला कसं वेळ मिळेल तसं तुम्ही करा म्हणे, दिवसातून दोन तीन किती पाठ होईल तुम्ही तितकं करा, फक्त संकल्पयुक्त करा आणि मनोभावे करा. मग मी बरं म्हणल्याने चालू केलं. मग मी दिवसातून करायचे. मग ते पहिल्यांदा मी केलं, चार पाठ झाले. मग अचानकच मला असं झालं की गावाला जावं लागलं, मुलांना सुट्टी असल्यामुळं. मग मला जायचं नव्हतं. मी स्वामींपुढं खूप रडले, का स्वामी माझी अशी परीक्षा घेत आहे, मला मनापासून सेवा करायचं आहे. तर गावी गेलं की आपलं मनापासून निवांत वेळ वगैरे मिळत नाही, आपल्या घरात कसं करतो आपण तसं कुठं जाऊन करू शकत नाही. पण गेले, मग जावंच लागलं. मी स्वामींना रडले, कारण मी तर स्वामींचा कळस वगैरे मांडून ठेवला होता. स्वामींना मी माझ्या घरात बोलवले. मग ह्याचं मला खूप दुःख वाटत होतं की मी आता काय करू. मग म्हटलं आता स्वामींची काहीतरी इच्छा असावी, आता मी सगळं काही स्वामींच्यावर सोडून दिलं. मग मला नाईलाजानं जावं लागलं. मग मी गावी गेले. गावी गेल्यानंतर मी पहाटे उठून चालू केलं. गावी गेल्यानंतर ना अजून एक सांगायचं म्हणजे की आमच्या घरात मा आमच्या घरची कुलदेवी कोण आहे माझ्या सासूलाही माहिती नाही आहे आणि इवन माझ्या भावकीमध्ये, सासूच्या भावकीमध्ये कुणालाही माहीत नाही. मग मी
प्रत्येक कुटुंबामध्ये कुलदेवाचं कुलदेवीचे कुलाचार करणं किती महत्त्वाचं हे आपल्याला माहीतच आहे, पण आमच्यात आजपर्यंत कुलदेवीचा कुलाचारच होत नव्हता.
स्वामींना म्हणायचे की माझा संकल्प असा होता की माझ्या मनाची अस्वस्थता दूर होऊन सर्व प्रश्न मार्गी लागो. म्हणजे मी हेच तेच असं काही नाही बोललं, कारण माझे बरेच प्रॉब्लेम होते. मग मी स्वामींना काय म्हणून मागू, म्हणून मी फक्त स्वामींना बोललं, फक्त असं म्हणले की जे काही मनातली इच्छा म्हणजे जे काही माझ्या जीवनातल्या अडचणी आहेत ते सगळं मार्गी लागू ते मी फक्त एवढंच बोलले आणि सेवेला चालू केले होते. आणि विशेष म्हणजे मी जेव्हा गेले तर आमच्या घरी हेडगी आला, म्हणजे जे आपलं पूर्वापारपरा म्हणजे पूर्वा पूर्वजांचं सगळं काही त्यांच्याकडं असतं. मग त्याने आले, आल्यानंतर ना मग मी त्यांना विचारलं की सहज विचारून गेले की आमच्या घरची कुलदेवी कोण आहे. तर त्या दा त्या हेळग्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची कुलदेवी अरगची महालक्ष्मी आहे आणि तुम्हाला ते अर करावं लागेल. मग मी त्यांना विचारलं की तर त्या काय ते देवीचं म्हणजे नवरात्र वगैरे असतं, दिवा वगैरे कसं बसवायचा, काय बसवायचं. तर त्यांनी मला सांगितलं सगळं काही की कधी बसवायचा असतो, श्रावणामध्ये महिनाभर बसवायचा असतं. म्हणजे जे काही कुलदेवाचा प्रश्न होता हा माझ्या म्हणजे खूप मोठा अनुभव आहे, कारण कुलदेवी कोण आहे आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं. आम्ही चुकीच्या मार्गाने जात होतो की आम्ही दुसऱ्या देवीला पूजा करत होतो. हा माझा पहिला अनुभव आहे की स्वामी चरित्र सारामृत चालू करताना. नंतर मला एक शाट प्रदक्षिणा घालायचा योग आला औदुंबरला. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मी औदुंबरच्या वृक्षाला एक शाट प्रदक्षिणा घालावी, म्हणजे हे तर मला मी बेंगलोरला असल्यामुळे इथं औदुंबरचं झाड वगैरे मला कुठं आहे माहिती नाही. तर ती इच्छाही माझ्याकडनं स्वामींनी पूर्ण करून घेतली. मी तिथं पंधरा दिवस होते, तर पंधरा दिवस एकही दिवस न खंड पडता पंधरा दिवस माझ्याकडून एक शाट प्रदक्षिणा, रोजची एक शाट प्रदक्षिणा माझ्याकडनं ही सेवा स्वामींनी करून घेतले. अजून हा माझा दुसरा अनुभव आहे. तिसरा माझा अनुभव असा आहे की माझं असं वैयक्तिक प्रॉब्लेम होते, मग ते मी माझ्या घरच्यासमोर मी सांगू शकत नव्हते आणि किंवा मी म्हणजे असं काय करू शकत नव्हते. तर मी स्वामींच्या केंद्रामध्ये संध्याकाळच्या आरतीला गेले. आरतीला गेल्यानंतर न मग त्या एक दादा होते, म्हणजे माझ्याबरोबर माझी नणंद पण होती, पण मग त्यांच्यासमोर हे गोष्ट मी मांडू नाही शकत होते. तर योगायोग असं आला, मी आपली सहज गेले तिथे की माझा असा असा प्रश्न आहे दादा आणि काय करावं, मला काही समजत नाही, मला योग्य मार्गदर्शन करा.
तर त्या दादांनी विशेष म्हणजे त्या दिवशी फक्त मी बरेच म्हणजे लाईनीला बसले होते, त्यातून त्यांनी माझा माझ्या एकटीचाच प्रश्न घेतला, त्याच्यावर त्यांनी मार्गदर्शन करत होते. करताना माझ्या शेजारी एक बाई आली आणि त्यांनी पण बोलले की आमचा पण प्रश्नोत्तर आहे. तर त्या दादाने त्यांना बाहेर लांब बसवले की त्यांचा प्रश्नोत्तर होऊ दे, मग नंतर तुमचं मी जे काय असेल ते मार्क म्हणजे सांगेन. तर त्यांनी मला सगळं काही सांगितलं. मग त्यांनी मला काय बोलले की कालभैरवाष्टकचे जे काही यज्ञ झालेला आहे त्या यज्ञाचं जी काही उदी आहे आपल्या केंद्रात आहे ते केंद्रातून घेऊन जा म्हणे, आणि ते तू म्हणजे प्राशन करत जा घर म्हणजे सगळ्यांना पण देत जा आणि ते तू स्वतः पण घेत जा. तर हा माझा म्हणजे तिसरा अनुभव म्हणा, कारण जी ती उदी मला भेटली आणि मी ते घरी घेऊन आले. मग नंतर
ती उदी मी पाण्यातून स्वतः पण घेते आणि घरात पण देते. त्यानं मला खूप फरक पडलेला आहे. मेन म्हणजे म्हणजे माझं मन शांत झालेलं आहे. डोक्यात खूप सारे विचार होते, तो काही जो काही विचाराचं वादळ आहे ते आता नाही आहे, आता एकदम शांत आहे मी.
तर ना मला असं मनापासून सेवा होत नव्हतं, यूट्यूबला मला वेळ देता येत नव्हता. त्यासाठी स्वामींना मी विनवणी करत होते की मला पटकन मला गावी घेऊन चला म्हणजे बेंगलोरला, जेणेकरून माझ्याकडनं सेवा होऊन जाईल. आणि डोळ्यासमोर सारखं माझ्या म्हणजे स्वामींचा ते नारळ आणि तो कळस मला दिसत होता की मला खूप म्हणजे अपराधाची भावना वाटत होती. मग शेवटी मी परत एक पंधरा दिवसांनी परत मी गावी आले. पण गावी येताना असं माझ्या स्वामींनी का परीक्षा घेत होते मला माहिती नाही. परत येताना परत माझ्याबरोबर माझे सासू सासरे वगैरे आले इकडे. आता घरी कोणीतरी आले की आपल्याला म्हणजे सेवाला वेळ भेटतच नाही ना, म्हणजे आले की प्रत्येका म्हणजे कामच करत बसावे लागायचे. मग मी सगळं काही आवरायचे, किती पण कराय म्हणजे वेळ काढायचं म्हणायचे तर माझ्याकडनं वाचनच होत नव्हतं दिवसातून, म्हणजे कामातनं वेळच भेटत नव्हतं. तर माझे असे पंधरा दिवस गॅपच पडला, म्हणजे सारामृत वाचायला माझा पूर्णच गॅप पडला. मग मला इतकं मी रात्री झोपताना माझ्या डोळ्यासमोर ते स्वामी आणि स्वामींचा नारळ, स्वामी स्वामींचा नारळ. तर स्वामींना बोलले, स्वामी का हो माझी इतकी परीक्षा घेत आहात, माझ्याकडनं सेवा करायचं नाही आहे का, माझ्याकडनं काही चुकतंय का स्वामी, मला काही समजत नाही आहे स्वामी, मला असं नको करू, मला सेवा करायचं आहे, सेवेसाठी मला वेळ जुळवून द्या, मी मनापासून तुमची सेवा करणार आहे, मला मनापासून इच्छा आहे सेवा करायचं, प्लीज स्वामी काही पण करून मला सेवा करायला वेळ द्या. मी स्वामीसमोर बसून रडायचे रडायचे, म्हणजे स्वामीसमोर बसून रडू शकत होते घरात घरात, कारण सगळेजण घरात होते. फक्त डोळे बंद करायचे, रड म्हणजे रडत म्हणजे डोळे बंद केले की स्वामींचा फोटो येत होता डोळ्यासमोर आणि तसंच माझं रडणं चालू होतं. मग नंतर न मग म्हणजे स्व एक म्हणजे योगायोग असा आला की म्हणजे घरातले पाहुणे वगैरे गेले. मग माझ्या मनात खंत वाटून राहिलं की म्हणजे परत आता परत सा नव्यानं चालू करायचं की काय काय समजत नव्हतं. मग परत मी केंजळ दादांना कॉल केला. मी त्यांना विचारलं, दादा माझ्याकडनं असं असं म्हणजे गॅप पडला आहे हे, तर आता मी काय करू? मग दादा म्हणे काही प्रॉब्लेम नाही आहे की तू कंटिन्यू चालू कर, म्हणे जिथे झाल्यात ना ते राहू दे, तिथून पुढं तू कंटिन्यू चालू कर. मग म्हणजे मला म्हणजे थोडंसं मनात बरं वाटलं की हां बाबा आता होते.
आणि अजूनही माझा चौथा म्हणजे अनुभव असा की जेव्हा मी गावी गेले होते, मी मगा सांगायला विसरले, तर म मी जेव्हा बेंगलोरमध्ये आलो, आता येऊन आम्हाला वर्ष झालं, तर माझ्या मोठ्या मुलाला कंटिन्यू खोकला, कंटिन्यू खोकला. तर आम्ही इथं दाखव म्हणजे डॉक्टरांना दाखवायचं, तर इथले डॉक्टर म्हणायचे बेंगलोरमधले की इथलं त्याला म्हणजे हवामान सूट होत नाही आहे, त्यामुळं त्याला म्हणजे हा त्रास आहे. तर आमचं मै कंटिन्यू म्हणजे त्याचं औषध चालूच आहे, ते मला टेन्शन पण येत होतं. तर आणि तर मग आम्ही जेव्हा मी गावी गेले सासरी, तर तिथं गेल्यावर आम्ही त्याला तसं थंड ताप खोकला चालू झाला. मग आम्ही डॉक्टरांच्याकडे गेलो, तर त्या डॉक्टरांनी माझ्या मुलाचं छातीचं म्हणजे एक्सरे म्हणा काही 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 करायला लावलं नाही. त्यांनी फक्त स्टेथोनं चेक केलं. त्यांनी म्हणे की फुफ्फुसात ह्या मुलाला इन्फेक्शन झालं आहे. माझा मुलगा आता सहा वर्षाचा आहे, तर इन्फेक्शन झाले. मी खूप भिले. स्वामींना म्हणलं, स्वामी हे काय आहे की म्हणजे इन्फेक्शन. मला वाटलं की आता त्याला म्हणजे डॉक्टरांनी मला असंही विचारलं की तो सकाळचा खोकतो का, म्हणजे त्याला ताप येतं का, कंटिन्यू खोकला असतो का असं. मी म्हणलं हो. मग हे सगळं म्हणजे मी नर्स म्हणजे नर्सिंगचं माझं झालं आहे, मी जॉब वगैरे केले, त्यामुळे त्यातलं माहिती. मग मी म्हणलं की हे काय म्हणजे टी बीचं तरी चिन्ह लक्षणे आहेत की काय. तर मी ते डॉक्टरांनी परत दोन दिवसांनी बोलवले होते, म्हणजे मी जेव्हा गावी गेले होते तेव्हा परत दोन दिवसांनी गेले, तर त्या डॉक्टरांनी आम्हाला समजावून सांगितलं की त्याच्या फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, ते कफ इथं इतरत्र साठलेलं आहे, त्यामुळे त्याचं जे काही श्वसनक्रिया आहे ते व्यवस्थित होत नाही आहे, त्यामुळं तुम्हाला एक तीन महिन्याचा कोर्स दिला आहे, म्हणजे तीन महिन्याचा ट्रीटमेंट तुम्ही चालू करा आणि तीन महिन्यापर्यंत तो रिकवर होऊन जाईल, कवर होऊन जाईल सगळं काय. मग तेव्हा कुठं बरं वाटलं मला. हा पण माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे, कारण वर्षभर माझ्या मुलाला मी कंटिन्यू औषध देत होते. मी स्वामींना मी काहीही मागितलं नाही आहे, फक्त मी स्वामींना एक संकल्प केला की स्वामी मला मनापासून तुमची मना म्हणजे सेवा करायची इच्छा आहे, तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या आणि तुम्ही माझी आई आहे, आईकडेच मी हात करणार आहे आणि माझ्या मनाची जे काही चंचलता आहे ते तुम्हाला माहिती आहे. मा
माझ्या मनाची अस्वस्थता दूर होऊन सर्व मार कामे मार्गी लागू द्या.
मला तुमची सेवा करायची आहे, मनापासून सेवा तुम्ही करून घ्यायचं आहे. माझे काही चुकते का हे मला माहिती नाही आहे, ते तुम्हीच निर्विक म्हणजे ते तुम्हीच माझ्याकडनं ती जी काही चूक आहे ती मी मान्य करते आणि जे काही माझ्याकडनं सेवा करून घेणार आहात ते मनापासून सेवा करून घ्या. तुम्ही माझी आई आई आहे, मी आईकडेच हात करणार आहे आणि मला फक्त सेवा करायला वेळ जुळून द्या, मला वेळ नाही जुळत. मी फक्त स्वामींना हे मागितले आणि माझ्या मनाची अस्वस्थता दूर करून म्हणजे माझ्या मनात शांती मिळते हे मी असं इतकं मागितलं होतं. तर मला स्वामींनी न मागताही मला म्हणजे असे मोठे चार अनुभव मला दिले होता दिले आहेत स्वामींनी. मग ते सगळं झालं, मग स्वा माझ्या घरचे गेले, मग माझं कंटिन्यू मी चालू केलं. तर माझ्या हातनं होत नव्हतं दिवसातून एक दोन, कारण मला यूट्यूबहून मॅनेज करणं माझ्याकडनं शक्यच होत नव्हतं त्या गोष्टी. मग परत मी स्वामींच्या समोर फोटोसमोर बसायचे, रडायचे, हे माझं असं चालूच होतं. मग मी स्वामी माझ्याकडनं सेवा होत नाही आहे, कारण माझ्याकडे नेगेटिव्हिटीचं पण होत म्हणजे नेगेटिव्हिटी पण आहे माझ्याकडे.
मग ते निगेटिव्ह त्रास आहे की काय मला माहिती नाही आहे, की माझी स्वामींची परीक्षा हेही मला माहिती नाही आहे काय, पण हे झालं म्हणजे होतच नव्हतं. मग माझ्या मिस्टरांनी स्वामी म्हणजे करतात, पण ते रुद्राक्ष वगैरे घेणं हे अशा गोष्टी धारण करणं अशा गोष्टी त्यांचा विश्वास नाही आहे. तरी पण स्वामींनी ह्या एकशे आठमध्ये अजून एक मोठा अनुभव म्हणजे मला पंचमुखी रुद्राक्ष भेटलं. म्हणजे रुद्राक्ष आम्ही ऑनलाईन मागे मागवलं ईशा फाउंडेशन फाउंडेशन तिथं जिथं जिथं रुद्राक्ष म्हणजे ओरिजिनल भेटतात, म्हणजे एकदम रिजनेबल प्राईसमध्ये मला भेटलं ते. मिस्टरांनी मला न सांगता न विचारता ते घेतलं. माझ्या खूप दिवसापासून इच्छा होती की मला पण रुद्राक्ष भेटावं आणि मी ते रुद्राक्ष घालावं, तर मी ते रुद्राक्ष मला भेटला. माझ्या दोन्ही मुलांना सहामुखी रुद्राक्ष त्यांनी मागवलं आणि स्वतःसाठी पण रुद्राक्षाची माळ मागवली. हा माझ्यासाठी म्हणजे हे पण माझ्यासाठी अनुभव स्वामींचा खूप मोठा आहे. किती स्वामींचं कौतुक करावं की काय मला खरंच काही कळत नाही. फक्त मला तोंड भरून स्वामींचं कौतुक करायचं आहे या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुमचाही असे सगळे प्रश्न मार्गी लागून तुम्ही पण ह्या सेवेमध्ये यावं आणि तुम्ही पण असं माझ्यासारखं तुम्ही पारायण करावं. जे काही प्रश्न आहे, जे काही असं सगळे प्रश्न तुम्ही मांडा, त्यामध्ये तुमचाही प्रश्न असं माझ्यासारखे स्वामी सोडवतील. तो रुद्राक्षाचा प्रश्न झाला आणि ते झालं. मग नंतरनं माझ्याकडून रोजचं एक दोन एक दोन पाठ झाले. नंतरनं मग मी बसले आणि एकदा तीन पाठ केला. स्वामींना बोललं की स्वामी माझ्याकडनं आता तीन पाठ तुम्ही करून घ्या. तर असं करत करत माझे तीन पाठ झाले. आणि विशेष म्हणजे हे पाठ चालू असताना सकाळी साडेदहा वाजता, शनिवारी सकाळी दहा साडेदहा वाजता एक फुलपाखरू माझ्या घरात बसलं होतं ते. तर दिवसभर ते देवघरातच म्हणजे देवा देवघराच्या काय ते दरवाजावर बसलेला होता तो. आणि दिवसभर तिथंच तो हलला नाही काय नाही, तो फिरायचा तिथे येऊन बसायचा, फिरायचा तिथे येऊन बसायचा. मग मला माहिती आहे की ते स्वामीच आहे. स्वामींना म्हणायचे, स्वामी तुम्ही आता आहे ना, तर तुम्ही आता माझ्याकडनं चार ते पाच पाठ तुम्ही करून घ्यायचं. हां स्वामींना मी बोलले. दिवसभर मला वेळ नाही भेटलं, तर मी बरोबर रात्री पावणे बारा वाजता मी बसले स्वामींची सेवा करायला, म्हणजे पाठ करायला. मी स्वामींना बोलले की मी वेळ काळ मी पाहणार नाही, फक्त मला सेवा करायचं आहे, कारण दिवसा मला वेळ नाही भेटणार. तर मी पावणे बाराला बसले आणि चार वाजेपर्यंत मी एका ठिकाणी बसून माझे चार पाठ स्वामींनी करून घेतलं. आणि जेव्हा मला झोप लागायची तेव्हा तो जे काही फुलपाखरू होता तो फुलपाखरू फडफड फडफड करत होता. त्याच्या आवाजाने मी जागी व्हायचे. मग स्वामींना म्हणायचं, स्वामी धन्यवाद स्वामी, तुमच्यामुळेच तर मी आता करते. असं करत करत स्वामींनी म्हणजे चार पाठ करून घेतले माझ्याकडनं. मग परत मी म्हणजे झालं माझं चार पाठ. मग नंतरनं ते झालं. मग नंतरनं मी स्वामींना बोलले की स्वामी म्हणजे माझ्या मी स्वामींशी मी बोलते, उठता बसता मी स्वामींना बोलते, ते झालं. आणि नंतरनं मी स्वामींच्या जवळ एक तांब्या भरून ठेवते. त्या म्हणजे पाठ चालू असताना त्या तांब्याच्या तांब्यामध्ये ना असं तुपासारखं असं काहीतरी होतं, म्हणजे वर काय होतं मला इथे जाणवलं नाही, म्हणजे एका साईडनं ना तूप बसलं होतं. कसं आलं कुठून आलं हे मला काही पण माहीतही नाही आहे. स्वामींचा तर माझ्यासाठी तो प्रसाद आहे.
आणि जेव्हा मी स्वामींचं चरित्र ओपन करायचे सुरुवातीला तेव्हा माझ्या खरं शपथ स्वामी स्वामी मी समोर सा म्हणजे स्वामींसमोर उभा राहून हे व्हिडिओ मी अपलोड म्हणजे रेकॉर्डिंग करत आहे. स्वामी शपथ मी सांगते की जेव्हा मी चरित्र मी ओपन करते तेव्हा माझ्या त्या चरित्राच्या ओपन केल्यावर हिना अत्तराचा वास असा घमघमतो ना, खूप छान, म्हणजे जेणेकरून स्वामी माझ्या जवळ आहेत की काय असं तिथं होतं. आणि माझ्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या आकृती रोज न चुकता कंटिन्यू माझ्या दिव्यामध्ये रोज वेगवेगळ्या आकृती म्हणजे आहेच आहे माझ्या दिव्यामध्ये. आणि रोज मी स्वामींना म्हणते की माझी सेवा पोचली का हो तुमच्यापर्यंत, तर असं म्हणायला माझ्या फोटोवरून म्हणजे एखादा फूल पडतोच पडतो माझ्या स्वामींच्या मूर्तीतून. आणि असं करत माझे एकावन्न पाठ झाले. आणि आता आपली वसंत पंचमी आहे ना, त्या दिवशी माझं एकावन्न पाठ पूर्ण करायचे होते, पण मा पूर्ण करायचे होते. मी स्वामींना म्हणायचे आणि त्या दिवशी ना मला इतके त्या दिवशी कॉल रेकॉर्डिंगचे कॉल आले ना की ताई माझा अनुभव आहे, त्यात मी कुशामृत तीर्थासाठी मी व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामुळे कुशामृत तीर्थासाठीही बरेच जणांचे कॉल आले होते मला की दादांचा नंबर वगैरे द्या. त्यामुळे माझे सकाळी म्हणजे एकोणपन्नास पाठ माझ्या आदल्या दिवशी झाले होते गणेश जयंतीला. आणि दुसऱ्या दिवशी मला दोन पाठ करायचे होते आणि रात्री बसून करायचं, पण माझ्या हातनं ते घरगुती कामामुळे मला झालं नाही. मग सकाळी पण माझ्याकडनं झालं नाही, पण माझी म्हणजे माझं म्हणजे पाळी पण येणार होती, त्यामुळे मला काही पण करून प वसंत पंचमीला उद म्हणजे असं एकावन्न पाठ झाल्याला झाल्यामुळं स्वामींना धन्यवाद म्हणण्यासाठी पोळ्याचा नैवेद्य दाखवून एकवीस फुलवाती म्हणजे पूर्णाच्या करून आरती करून मला स्वामींचं म्हणजे असं धन्यवाद मानण्यासाठी मला ते सगळं करायचं होतं. तर मी काय ते स्वामींना बोलले, तर मग सकाळी माझं एकावन्न पाठ पूर्ण झालं. त्या दिवशी मी काय ते पोळ्याचा नैवेद्य वगैरे केला, स्वामींना पूर्णावती पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णाचा नैवेद्य दाखवला सगळा स्वयंपाक करून, आणि स्वामींना एकवीस वातीचा फुलवातीचा मी आरती आरतीही केले. आणि आरती केले, मी साईडला येऊन थांबले आणि काय आश्चर्य सांगू की काय माहिती नाही, तर माझी पाळी चालू झाली, म्हणजे पाळी आलं मला. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. आज
आरती वगैरे झाल्यावर मी स्वामींना बोलले, स्वामी मी एकवीस तरी पाठ केले, सगळं पाठ तुमच्यापर्यंत पोचले का? तर स्वामींच्या मूर्तीवरून गुलाबाचं फूल आणि स्वामींच्या फोटोवरून गुलाबाचं फूल खाली पडला. सुरुवातीला फक्त स्वामींचे माझे दोनच पाठ झाले, तर स्वामींनी माझ्या सहा वर्षाच्या मुलाला स्वप्नामध्ये दर्शन दिलं आहे.
माझा संकल्प पूर्ण झालेला नाही आहे. माझा एक शाट म्हणजे एक शाटचा संकल्प आहे फक्त. माझे आता एकावन्न पाठ झाले, तर मी ह्यामध्ये रोज एक पाठ आणि रोज तीन वेळा तारक मंत्र, रोज एक पान मी श्री स्वामी समर्थ पाठपुट असं लिहायचा संकल्प आहे माझा. आणि ह्यातून मला खूप छान अनुभव या लागलेत. आणि जेव्हा काही माझं असं प्रॉब्लेम असतं, काहीतरी मी कोणत्या तरी म्हणजे प्रश्न मला सुटत नसेल, तर तो प्रश्न मला कोणत्या ना कोणत्या रूपाने माझ्यासमोर त्याचं उत्तर माझ्यासमोर आलेलं असतं.
त्यामुळं असा हा माझा अनुभव आहे. तुम्हाला हा तुम मला एकच रिक्वेस्ट करायचं आहे सगळ्या सर्व स्वामी सेवकरांना की बरेच कॉल येतात की ताई मला ह्यावर सेवा हवा आहे, त्यावर सेवा हवा आहे. तर मला काय म्हणायचं आहे की तुम्ही कोणत्याही कामासाठी एकता एकजण लक्ष्मीप्राप्तीसाठी घ्या, काही आपलं काही शेत शेतीतलं उत्पन्न वाढण्यासाठी, माझी मुलं भांड म्हणजे असं उद्धट आहेत, ऐकत नाही, तुमचं जे काही प्रश्न आहे तुम्ही प्रत्येकासाठी वेगवेगळ्या सेवा करू नका. स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत हे स्वामींचा आत्मा आहे, त्यामध्ये स्वामी आहे, स्वतः स्वामीने हे स्वामी चरित्र सारामृत लिहिले लिहून घेतलेलं आहे, हाही अन आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्या स्वामी सेवकांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्त लोकांना तुम्ही नका शेअर करू. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला आहे त्यांनी तुमचा प्रत्येक प्रश्न आहे प्रश्न सुटत नाही ना, तुम्ही फक्त स्वामींचं एक शाट स्वामी स्वामी चरित्र सारामृत संकल्प करा आणि तुम्ही एक शाट स्वामी चरित्र सारामृत करून घ्या. तुम्हाला खूप छान अनुभव येईल, खूप छान प्रचिती येईल, खूप छान तुम्हाला मानसिक समाधी मिळून सगळा प्रश्न तुमचा सुटेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय.